काल नाशिकमध्ये भगवं वस्त्र आणि रुद्राक्ष माळ घालून एक बहिरोपिया आपल्या कुटुंबाबरोबर फिरत होता. स्वतःला बाळासाहेबांच्या विचाराचा वारसदार म्हणण्याचा जो ढोंगीपणा करायचा आणि ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत विरोध केला, माझ्या शिवसेनेचा काँग्रेस कधीही होऊन देणार नाही, हे जे काय बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं, त्याच सोनिया गांधींच्या, त्याच राहुल गांधींच्या पायावर पुराचा पुढचा पुरा पक्ष बांधण्याचं काम, ठेवण्याचं काम याच उद्धव ठाकरेंनी केलं. आणि काल मोठा गळ्यात रुद्राक्ष माळा आणि भगवं वस्त्र घालून चायनीज आणि डुप्लिकेट मॉडेल हिंदुत्ववादी कसे असतात ह्याचं उत्तम उदाहरण काल नाशिकच्या त्या रस्त्यावर आपल्याला दिसलं असेल.